मोफत नेत्र तपासणी शिबीराला उत्स्फूर्त प्रतिसाद, 290 रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी. नवापूर डॉक्टर नचिकेत शिरीषकुमार नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित डोळे तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 290 रुग्णांनी डोळे तपासणीचा लाभ घेतला. यातील 33 जणांची शस्त्रक्रिया करण्यात येणार असून त्यांना मांडवी येथे आजच रवाना करण्यात आले. सिनियर कॉलेजच्या प्रांगणात आयोजित मोफत नेत्र तपासणी शिबिरात परिसरातील गरजू 290 रुग्णांनी लाभ घेतला. आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रदीप वळवी, खेकड्याचे सरपंच कमलेश गावित, संजय वसावे, दिगंबर वसावे, दीपक वसावे, दिलीप पवार, रोशन कुमार नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. रोशन कुमार नाईक, डॉक्टर दीपक जयस्वाल, दिलीप पवार, प्राध्यापक मंदा गावित, सुरेखा बनसोडे आदींनी परिश्रम घेतले. पहिल्या टप्प्यातील 27 रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली, तर बुधवारी पार पडलेल्या नेत्र तपासणी शिबिरात 33 रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात येणार असून त्यांना गुजरात येथील तेजस डोळ्यांच्या इस्पितळात रवाना करण्यात आले. दिव्यज्योती दृष्टीच्या वतीने व आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या संयुक्त विद्यमाने हे मोफत शिबिर घेण्यात आले. सकाळी 9 वाजेपासूनच रुग्णांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्यात. यातील रुग्णांना 170 जणांना चष्मा वाटप देखील करण्यात आले. दरम्यान मोफत रक्तगट तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये 300 पेक्षा अधिक विद्यार्थी विद्यार्थिनींनी लाभ घेतला. Bureau report, Navapur Express News, Navapur.